शिवसेना आणि दसरा यांचं अनेक दशकांपासूनचं नातं आहे. शिवसेनेत 2 वर्षांपूर्वी इतिहासातील सगळ्यात मोठी फूट पडली. त्यानंतर शिवसेनेच्या दसरा मेळाव्याला आणखी महत्त्व प्राप्त झालं, कारण शिवसेनेचे 2 दसरा मेळावे होऊ लागले. आता या वर्षीपासून दसरा मेळाव्याच्या यादीत अजून एक दसरा मेळावा वाढण्याची शक्यता आहे आणि तो मेळावा असणार आहे मराठा आंदोलक manoj jarange patil यांचा. manoj jarange यांचा मेळावा कुठे असेल, कसा असेल आणि यावर्षी कोणाच्या दसरा मेळाव्याची जास्त चर्चा होणार, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी दिव्या हुरकट रांदड, आपण पाहताय Sarkarnama. राज्यात दरवर्षी शिवसेनेचा दसरा मेळावा, RSSचा दसरा मेळावा, भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचा दसरा मेळावा होत असतो. या दसरा मेळाव्याच्या माध्यमातून राजकीय नेते आपल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधतात. आता या दसरा मेळाव्यात आणखी एका दसरा मेळाव्याची भर पडण्याची शक्यता वर्तवली जाते. मराठा आंदोलक manoj jarange patil हे दसरा मेळावा घेणार असल्याचं बोललं जात आहे. मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी मराठा आरक्षणासाठी तीव्र लढा उभारलाय. सरकारने आठवडाभर उपोषण करून देखील आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत, त्यामुळे आता पुढील लढाई निवडणुकीची असेल असे संकेत manoj jarange यांनी दिले होते. यानंतर आता manoj jarange patil दसरा मेळावा घेणार असल्याची चर्चा सुरू आहे. या मेळाव्याच्या नियोजनासाठी आज बीडच्या नारायणगडमध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलं. या बैठकीत मेळाव्याची रूपरेषा ठरवली गेली. या बैठकीला बीड जिल्ह्यातील मराठा आंदोलनातील समन्वयक आणि मराठा समाज बांधवांची उपस्थिती होती. दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या वारसदार पंकजा मुंडे समर्थकांना दसरा मेळाव्यातून संबोधित करतात. दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांचे राजकीय वारसदार उद्धव ठाकरे हे शिवाजी पार्कवर दसरा मेळावा आयोजित करतात. शिवसेना फुटीनंतर तर एकनाथ शिंदे यांनीही दसरा मेळाव्यातून शक्ती प्रदर्शन करण्याची संधी सोडली नाही. त्यात आता manoj jarange पाटलांचा दसरा मेळावा नारायणगड येथे होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता बीडमध्ये manoj jarange पाटलांच्या दसरा मेळाव्याची परंपरा सुरू होणार का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. शिवाजी पार्कवरील दसरा मेळाव्याची परंपरा ठाकरे गटाने यंदाही कायम राखली आहे. शिवसेनेच्या फुटीनंतर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मेळाव्याला ठाकरेंशी निष्ठा कायम राखणाऱ्या शिवसैनिकांची मोठी गर्दी शिवाजी पार्कवर उसळली. त्यामुळे आता बीडमध्ये manoj jarange पाटलांच्या दसरा मेळाव्याची परंपरा सुरू होणार का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. तुम्हाला काय वाटतं, कोणाच्या दसरा मेळाव्याची चर्चा जोरदार होणार आहे? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच विश्लेषणासाठी पाहत रहा Sarkarnama.